आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मसुचीवाडी येथे वृक्षारोपण. मसुचीवाडी तालुका वाळवा येथील अशोक बाबुराव कदम उर्फ दाजी या दिव्यांग बंधूंच्या हस्ते वडाच्या रोपाचे वृक्षारोपण करून दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. वडाच्या झाडामध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन असते, हे खऱ्या अर्थाने कोरोना काळामध्ये समजले. वडाचे महत्त्व मोठे असल्याने गावात चार पाच ठिकाणी अशा झाडांचे वृक्षारोपण होणे काळाची गरज आहे. हाच विचार घेऊन सांगली जिल्हा सुतार गवंडी असंघटित कामगारचे अध्यक्ष निवास गायकवाड सह कार्यकर्त्यांनी दिव्यांग दिनाचे औचित्य साधून मसुचीवाडी येथे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी शंकर कदम ठाकरे, दादासाहेब कदम, ज्येष्ठ नागरिक नारायण आभा पवार आणि पोपट बाबुराव पाटील, रवींद्र माने, वेगवान शिंदे, दलित महासंघाचे दादासो बल्लाळ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष युवकचे अनिकेत आंबी उपस्थित होते.
आज जागतिक दिव्यांग दिन दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी या उपक्रमा उपक्रमामधून आज गावातील असणारे प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने आज अशोक कदम, आम्ही त्यांना दाजी म्हणतो, त्यांच्या दिव्यांग आहेत ते, त्यांच्या शुभ हस्ते आज एक वृक्षाचं वृक्षारोपण केले.
आज आपल्या मसुचीवाडी गावात आज खऱ्या अर्थानं जागतिक दिन दिव्यांग जागतिक दिव्यांग दिन आज आहे आणि या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं मसुचीवाडीमध्ये आज दादासाहेब कदम असतील, निवास गायकवाड या सगळ्यांच्या संकल्पनेतून आज इथे वृक्षारोपण करण्याचं काम ठरलं. आणि मग हे वृक्षारोपण करत असताना समाजामध्ये असे काही घटक असतात की ज्या दिव्यांगांना समाजामध्ये अशा अशा पद्धतीचा मान सन्मान कुठं दिला जात नाही, मिळाला जात नाही आणि म्हणून त्यांच्या दिव्यांग दिनाच्या निमित्तानं त्यांना कुठं सन्मान मिळाला पाहिजे ही भूमिका खऱ्या अर्थानं जिथल्या या सगळ्या मंडळींनी घेतली. आणि आज अशोक बाबुराव कदम दाजी यांच्या शुभ हस्ते आज या स्मशानभूमीच्या बाजूला सुंदर असं वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम या सगळ्यांनी घेतला. त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक सगळ्यांचं मी आभार मानतो आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये देखील अशाच पद्धतीचे चांगला उपक्रम राबवण्याचं परमेश्वरानं या सगळ्यांना एक चांगली बुद्धी द्यावी अशा पद्धतीच्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो.